फक्त एक ग्लास फक्त एक ग्लास तुम्ही रोज हे प्याल तर तुमचं वजन कमी होईल, तुमची ऍसिडिटी गायब होईल, तुम्हाला शांत झोप लागेल आणि तुमचं पोटसुद्धा साफ होईल. जर तुम्हाला रात्रीची झोप येत नसेल तर त्यासाठी मात्र तुम्हाला दिवसातून एकदाच जेवावं लागेल किंवा संध्याकाळी सात ते आठच्या आधी जेवावं लागेल. त्यानंतर तुम्ही रात्री झोपताना हे पाणी पिऊ शकता. तर हे पाणी कसं प्यायचं आहे, तर त्याच्यामध्ये जर तुमचं पोट साफ होत असेल तर तुम्ही एकच चमचा चिया सीड घाला आणि जर तुमचं पोट साफ होत नसेल तर तुम्ही दोन चमचे घाला. जास्त फायबर पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही एक चमचा हा सब्जा देखील घालू शकता. जर तुमच्या अंगात हीट पण खूप असेल तर असा सब्जा टाकल्याने पण शरीरातली हीट कमी होते. तर तुम्ही दोन चमचे चिया सीड आणि एक चमचा सब्जा टाका, तो दोन तास भिजत घाला आणि रात्री झोपायच्या आधी एक तास तुम्ही तो रोज पीत जा. त्याच्यामुळे तुमचं रोज सकाळी पोट साफ होईल, तुम्हाला रात्री शांत झोप लागेल, ऍसिडिटी तर पूर्ण गायब होऊन जाईल आणि वजनसुद्धा कमी होईल. तुम्हाला जर शक्यतो सगळेजण सांगतात की सकाळीच चिया सीड पीत जा, तर तुम्ही सकाळीसुद्धा पिऊ शकता. परंतु मी सकाळी पित नाही, मला रात्रीच पिण्याने एवढे चार पाच फायदे मिळतात, त्याच्यामुळे मी सकाळी डबल पिण्याची मला गरज वाटत नाही. हे जे चिया सीड आहे ते नुसते पिलात तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर सब्जा टाकून पित असाल तर कुमारिकांनी जर कुमारिकांनी पेली तर त्यांचा जो मंथली पिरियड येतो तो लेट होऊ शकतो, कारण सब्जा हा थंड असल्यामुळे पिरियड्स हे पुढे ढकलले जाऊ शकतात, म्हणून त्यांनी शक्यतो सब्जा खाणं टाळावं. हे पाणी आहे ते झोपायच्या आधी एक तास प्यायचं आहे. हे पाणी पिऊन लगेच झोपायचं नाही आहे. ह्याच्यामध्ये सब्जा किंवा चिया सीड हे थंड असल्यामुळे त्यामुळे कफ वगैरे होण्याची शक्यता असते, त्यामुळे झोपायच्या एक तास आधी तुम्ही हे पाणी पिया. ह्या पाण्यामध्ये चिया सीड आणि सब्जा हे दोन्ही भरपूर फायबरयुक्त असल्यामुळे हे पाणी पिल्यामुळे पोट एकदम गच्च होते, पोट भरते. रात्रीची जरी तुम्ही संध्याकाळी नाही जेवलात तरीसुद्धा रात्रीची तुम्हाला भूक लागत नाही आणि झोपसुद्धा खूप शांत लागते. तर तुम्ही एकदा हे जरूर ट्राय करून बघा आणि कोणाला जर याचा फायदा झाला तर मला नक्की याची कमेंट करून सांगा. चिया सीड किंवा सब्जा जो आहे हे दोन्ही चांगलं भिजलं गेलं पाहिजे. चांगले ते मोठे मोठे भिजून दाणे त्याचे व्हायला पाहिजेत, तेव्हाच ते प्यायचं आहे. कमीत कमी दोन तास तरी ते भिजत घालायचे आहेत. कच्चे चिया सीड न भिजलेले लगेच पिऊ नये, तर असे चांगले भिजून फुगलेले चिया सीड आणि सब्जाचं पाणी प्यावं.
असे चांगले फुगलेले चिया सीड किंवा सब्जाचे पाणी पिल्यामुळे आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो. चिया सीडचं पाणी घट्ट झालं असेल तर तुम्ही अजून ह्याच्यामध्ये पाणी घालून पिऊ शकता किंवा हे पाणी पिल्यानंतर जर तुम्हाला तहान लागली तरीसुद्धा वरून तुम्ही पाणी पिऊ शकता. किती छान हे चिया सीड आणि सब्जा भिजलेला आहे. आता हा जास्त क्वांटिटीमध्ये असल्यामुळे तो असा घट्ट होतो, तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन पाणी ॲड करून पिऊ शकता. त्याच्यामुळे पोट आपलं गच्च होतं आणि मग रात्री भूक लागत नाही आणि झोप शांत लागते.